नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाॅब करणाऱ्या मैत्रिणींनी साडीमध्ये सुंदर, क्लासी आणि थोड्या अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी कोणत्या साड्या नेसाव्यात तेच पाहणार आहोत. अशा बऱ्याच मैत्रिणी असतात, त्या जॉबपासून टीचर्स असतील किंवा मोठमोठ्या पोस्टवरती असतील. अशा मैत्रिणी दिवसभर साडी नेसतात आणि त्यांना साडीमध्ये कम्फर्टेबल आणि क्लासी डिसेंट लुक हवा असतो. तेव्हा साडी निवडताना तुम्ही कॉटन, लिनन, मुलमुल कॉटन अशा लाईट वेट आणि सॉफ्ट फॅब्रिकच्या साड्या निवडा, जेणेकरून तुम्ही दिवसभर ह्यामध्ये कम्फर्टेबलही राहाल आणि तुम्हाला ह्या साड्या सावरायला अगदी सोपे असतात. तसेच खादी कॉटन, इंडिगो, कलमकारी प्रिंट अशा साड्यासुद्धा निवडू शकता. ह्या साडीमध्ये तुम्हाला प्रोफेशनल लुक मिळतो. साड्यांची निवड करताना अगदी डार्क शेडच्या साड्या न निवडता पेस्टल कलर किंवा लाईट शेडच्या साड्या निवडा. ह्या साड्या दिसायला फारच क्लासी आणि एलिगंट लुक देतात. आता साडीबरोबरच साडीचा ब्लाऊजही खूप महत्त्वाचा आहे. ब्लाऊज स्टिच करून घेताना जास्त डिझायनर किंवा डीप नेक न ठेवता अगदी गळ्यालगत लावून गोल गळा किंवा कॉलर नेक अशा डिझाईनचे सिम्पल ब्लाऊज तुम्ही स्टिच करून घ्या, जे तुम्हाला क्लासी आणि सोबर लुक देतील. बॅक साईडलाही कोणतीही डिझाईन न ठेवता अगदी हायनेक ठेवा. बॅक साईडला जर तुम्हाला डिझाईन्स बनवायचीच असेल तर सिम्पल प्लेटेड किंवा व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत अशा डिझाईन्स तुम्ही बनवून घेऊ शकता. जितके सिम्पल, सोबर आणि क्लासी लुक ठेवाल तितकेच तुम्ही अट्रॅक्टिव्ह दिसाल. फ्रंट साईडला तुम्ही बटनही लावून डिटेलिंग करू शकता. जर तुमची प्रिंटेड साडी असेल तर त्यावरती प्लेन ब्लाऊज आणि प्लेन साडीवरती प्रिंटेड ब्लाऊज असे कॉम्बिनेशन ट्राय करा. तसेच तुम्ही ब्लाऊजमध्ये elbow sleeves, three four sleeves शिवून घेऊ शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही स्लीवलेस ब्लाऊजही घालू शकता. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या काही टिप्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.